बाळापूर तालुक्यातील अवैध वाळू तस्करांना स्थानिक महसूल प्रशासनाचे अभय असल्याचे निदर्शनास येत आहे. बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या काही वाळू घाटांचा लिलाव करण्यात आल्याची माहिती महसूल प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. मात्र त्यांना ऑनलाईन रॉयल्टी भेटलीच नाही, तरीही वाळू चोरी रेती वाहनात भरून निंबाफाटा चौकीवरून CCTV कॅमेरे लावले असताना सुद्धा सर्रासपणे अवैध रेतीची वाहतूक करीत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. वाळू माफिया रात्रीच्या वेळी वाळू घाटांचा लिलाव न झालेल्या हाता, लोहारा, अंदुरा, सोनाळा, बोरगाव वैराडे, हातरुण येथील नदीपात्रातून संध्याकाळी 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत रात्रभर अवैध वाळू उपसा सातत्याने करीत असतात. या चोरट्या रेती वाहतूकदारांकडे बाळापूर महसूल प्रशासन अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आला आहे. या रेती घाटांचे तात्काळ लिलाव करून शासनाचा बुडणारा महसूल वाचवण्याची मागणी या निमित्ताने सुद्धा जोर धरू लागली आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहदी हसन, बाळापूर.